sundargaon त उन्हाळ्याचे दिवस होते. सूर्य आग ओकत होता आणि नदी नाले आटायला लागले होते. गावात पाण्याची टंचाई जाणवू लागली होती. सरपंचांनी गावात दवंडी पिटवली होती की सर्वांनी पाणी जपून वापरा, paanyacha apavyay करू नका. पण गावाच्या चौकात असलेल्या सार्वजनिक नळाकडे कोणाचेच लक्ष नव्हते. तो नळ गेल्या काही दिवसांपासून थोडा थोडा गळत होता. त्यातून टप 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 असे पाण्याचे थेंब सतत खाली पडत होते. गावकरी तिथून ये जा करायचे, पाणी भरायचे, पण त्या गळक्या नळाकडे कोणीही गांभीर्याने पाहत नव्हते. थेंब थेंब पाण्याने काय फरक पडतो असे म्हणून सगळे दुर्लक्ष करत होते. एके दिवशी ladu ani shidu त्या नळाजवळ खेळत होते. शिदूने नळाखाली एक लहानसा खड्डा करून त्यात पाणी साठवायला सुरुवात केली. अरे शिदू, हे काय करतोयस? लाडूने विचारले. बघ ना, किती मजा येतीये. हे थेंब थेंब पाणी साठवून आपण एक छोटा तलाव बनवूया, शिदू उत्साहाने म्हणाला. तेवढ्यात तिथून हिराबाई जात होती. तिने मुलांचा खेळ आणि गळका नळ पाहिला. ती त्यांच्याजवळ थांबली. काय मुलांनो, काय चाललंय? तिने प्रेमळपणे विचारले. हिराबाई, बघा ना, हा नळ कसा गळतोय. आम्ही त्या पाण्याने खेळतोय, लाडू म्हणाला. हिराबाईच्या चेहऱ्यावर एक गंभीर भाव आला. ती म्हणाली, मुलांनो, तुम्हाला हे थेंब थेंब पाणी म्हणजे खेळ वाटतोय, पण हा पाण्याचा खूप मोठा अपव्यय आहे. एवढ्याशा पाण्याने काय फरक पडतो? शिदूने मोठ्या माणसांसारखाच प्रश्न विचारला. हिराबाई हसली आणि म्हणाली, फरक पडतो की नाही हे आपण आत्ताच पाहूया. माझ्यासोबत एक गंमत करायची का? मुले लगेच तयार झाली. हिराबाईने जवळच पडलेली एक रिकामी बादली आणली आणि त्या गळक्या नळाखाली ठेवली. चला, आता आपण बघूया की ही बादली पूर्ण भरायला किती वेळ लागतो. हिराबाईने आपल्या पदराला बांधलेले छोटे घड्याळ काढले आणि वेळ बघायला सुरुवात केली. ladu ani shidu उत्सुकतेने बादलीकडे पाहू लागली. टप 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 थेंब पडत होते. सुरुवातीला मुलांना कंटाळा आला, पण हळूहळू बादलीच्या तळाशी पाणी साठायला लागले. पाणी थोडे थोडे वाढत होते. बराच वेळ गेला. जवळजवळ तासाभरानंतर बादली पूर्ण भरली. बघितलं, हिराबाई म्हणाली, एका तासात एवढ्याशा गळक्या नळामुळे एक पूर्ण बादली पाणी वाया गेले. मुले आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागली. हिराबाईने त्यांना गणित समजवायला सुरुवात केली. आता विचार करा, एका तासात एक बादली, तर दिवस रात्र मिळून चोवीस तासात किती बादल्या पाणी वाया जाईल? लाडूने मनातल्या मनात आकडेमोड केली आणि म्हणाला, चोवीस बादल्या. बरोबर, हिराबाई म्हणाली, आणि एका आठवड्यात म्हणजे सात दिवसात? शिदूने जमिनीवर बोटांनी गुणाकार केला आणि ओरडला, एकशे अडुसष्ट बादल्या. अरे देवा, एवढं पाणी! आणि एका महिन्यात म्हणजे तीस दिवसात?
आता आकडा खूप मोठा झाला होता. मुलांना आश्चर्य वाटले की साध्या टप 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 आवाजामागे एवढे मोठे गणित लपलेले आहे. हिराबाई पुढे म्हणाली, याचाच अर्थ एका महिन्यात या एका गळक्या नळामुळे आपल्या गावातील शेकडो बादल्या पाणी गटारात वाहून जात आहे आणि हे पाणी जर आपण वाचवले तर कितीतरी कुटुंबांची तहान भागेल, नाही का? ladu ani shiduला आपली चूक कळाली. ज्या थेंबांना ते खेळ समजत होते ते किती मौल्यवान होते हे त्यांना आज कळले होते. त्यांनी लगेच ठरवले की ते सरपंचांना जाऊन ही गोष्ट सांगतील आणि नळ दुरुस्त करायला लावतील. ते धावत सरपंचांकडे गेले आणि हिराबाईने समजावलेले गळक्या नळाचे गणित त्यांना सांगितले. सरपंचांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी लगेच एका माणसाला बोलावून तो नळ दुरुस्त करायला लावला. टप टप आवाज बंद झाला आणि पाण्याची बचत सुरू झाली. त्या दिवशी हिराबाईने मुलांना केवळ पाण्याचे महत्त्वच नाही, तर thimbe thimbe tale sache या म्हणीचा खरा अर्थही समजावून सांगितला होता. तिने शिकवले की कोणतीही छोटी वाटणारी समस्या मोठी असू शकते, म्हणून कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये आणि प्रत्येक थेंबाची किंमत करायला शिका. ladu आणि shiduने तेव्हापासून ठरवले की ते गावात कुठेही paanyacha apavyay होऊ देणार नाहीत.